अखेर vijay khairnar 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करणारा हा आरोपी, त्याचं encounter होणार आणि 3 वर्षाच्या चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणामध्ये vijay khairnar सोबत आता सोबत काय काय घडलेलं आहे, कोर्टामध्ये काय झालेलं आहे, लोकांनी काय सांगितलेलं आहे आणि त्याला त्या चिमुकलीला न्याय मिळू शकतो का आणि encounter कधी होणार किंवा काय होणार का होणार की नाही, हे सुद्धा मोठे प्रश्न आहेत. नेमकं त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, माहिती आहे आपल्याला की 3 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झाला, अत्याचार झाला आणि आपण आता फक्त कॅन्डल मार्च काढण्याच्या याच्यावर आलेलो आहोत, कारण आपण काही करू शकत नाही. आपल्या हातात तो आरोपी नाहीये, आपला हातातला आरोपी आपण सोडून दिलेला आहे, पोलिसांच्या तो तावडीत गेलेला आहे आणि पोलिसांच्या तावड्यात गेल्यामुळे लोक आज शांत आहेत. आपण मालेगावचं आंदोलन पाहिलं, न्यायालयाचे दरवाजे तोडले गेले आणि न्यायालयामध्ये आंदोलक तिथं घुसण्यात आले. मात्र त्या ठिकाणचे DYSP म्हणतायत की तुम्ही थांबा थोडं, तुम्ही 7-8 दिवस थांबा, तुम्हाला मधी टाकतो, जमानतच तुमचे करू देत नाही, अशा प्रकारचे तिथले DYSP धमकी देत आहेत असं रविराज साबळे यांनी आपल्या इंस्टाग्रामवर सांगितलेलं. म्हणजे किती विदारक परिस्थिती आहे, आपल्या न्यायव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करावे अशी परिस्थिती आहे. कारण आपली न्यायव्यवस्था जर पाहिली तर आज अवघा महाराष्ट्र सांगतोय, त्या मुलीचा बाप सांगतोय आणि तिथला गाव सांगतोय, सगळे सांगताय, स्वतः तो आरोपी सुद्धा सांगत असेल की मी हा गुन्हा केलाय, मी त्या 3 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून अत्याचार करून अशा प्रकारचं केलंय, मला चुकी कळाली आहे माझी. मात्र आपली न्यायव्यवस्था त्याला व्यस्त आहे की पोलीस कोठडी देऊ का न्यायालयीन कोठडी देऊ, न्यायालयीन कोठडीमध्ये नेऊन बसू का पोलिसांमध्ये नेऊन बसू का त्याला खायला देऊ का काय करू, अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपली सध्या न्यायव्यवस्था दिसत आहे. मग सामान्य माणसाला प्रश्न पडणारा हा आहे की आपली न्यायव्यवस्था नेमकी अशी कशी आहे, आपली न्यायव्यवस्था आपल्याला न्याय देऊ शकत नाही का, हा मोठा प्रश्न पडलेला आहे सामान्य व्यक्तीला. याचं कारण म्हणजे जर आपण पाहिलं तर मोठमोठे आरोपी असतात आणि त्यांचे आरोपी वेगवेगळ्या कारणावरून ते जेलमध्ये जातात, त्यांनी मोठमोठे कांड केलेले असतात, मोठमोठ्या नेत्यावर तर गुन्हेच दाखल होत नाही, ते आपण पाहिलं होतं, FIRच फाडली जात नाही हे आपण पाहिलं होतं. पण काही आरोपी असे असतात ज्यांचा गुन्हा सिद्ध सुद्धा झालेला असतो, गुन्हा केलेला सुद्धा असतो आणि सगळं काही त्यांनी मीडियामध्ये आलेलं असतं, व्हायरल झालेलं असतं, मात्र त्यांच्यावर कुठलाही त्यांना सजा भेटत नाही, त्यांना पैसे सोडून जमानत दिली जाते आणि त्यांची जमानत होते कशी काय, हा प्रश्न सामान्य माणसाने नेमका विचारायचा कधी, हे सामान्य माणसाने आधी स्वतःला विचारावं.
कारण सामान्य माणूस फक्त राजकारण्यांना निवडून देतो, मतं मागायला आलं की साहेब साहेब म्हणतो आणि त्यांच्या पाठीमागे लाळ गाळत चालतो. हे किती दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं सध्या. हे व्हिडिओ पाहणारे बरेच मला शिव्या देतील, कडवट बोलतील की काय बोलतोय हा, काही बोलतोय, याला काही समजत नाहीये किंवा काय आहे. मात्र विचार करा, तुम्ही स्वतः विचार करा, एखाद्या मुलीवर अत्याचार झालाय आणि अत्याचार झाला असताना, सगळं सिद्ध झालं असताना आपली न्यायव्यवस्था जर अशा प्रकारच्या गोष्टी करत असेल, आपल्याकडे पोलीस कोठडी त्याला दिली जात असेल, नेमकं त्याला विचारायचं काय हा प्रश्न तुम्हाला पडला नाही का? कारण तुम्ही फक्त सोशल मीडियावर म्हणता की याला फाशी द्या किंवा काय करा किंवा कॅन्डल मार्च काढा, अशा प्रकारच्या गोष्टी करा, पण तुम्हाला एवढं सुधरत नाही, एवढं कळत नाही की आपण जर अशा प्रकारच्या गोष्टी करू शकतो तर न्यायालयामध्ये न्यायालय काय करते, न्यायालयाला भावना नाहीत का किंवा आपल्या न्यायव्यवस्थेला भावना नाहीत का, हा प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. आपल्या राजकारण्यांना भावना नाहीत का, हा प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. राजकारण्यांनी कुठलीही ठोस भूमिका घेतली का आजपर्यंत? एवढं प्रकरण समोर आलं, एखाद्या प्रकरणामध्ये राजकारण होत असेल तर त्या ठिकाणी राजकारणी जातात, राजकारणी मोठमोठे वक्तव्य करतात, आम्ही न्याय देऊ बोलतात, सांगतात, मात्र या ठिकाणी कोणीही आलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही या केसमध्ये कठोर कारवाई करू आणि या आरोपीला फाशी देऊ, लवकरात लवकर याच्यावर कारवाई करू, नुसतं कारवाई करू म्हटले, फाशी देऊ नाहीत म्हटले, सॉरी, पण कारवाई, कठोर कारवाई करू असे म्हटलेले आहेत. मग त्यांना फाशी देऊ किंवा काय करू असं म्हणता आलं नसतं का? मग राजकारणी असे का करतायत किंवा आपली न्यायव्यवस्था का करते? एखाद्या सामान्य माणसावर जर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर तो सामान्य माणसाने नेमकं न्याय मागायचा कुठे, हा प्रश्न पडलेला आहे. हा प्रश्न आता अजून सुद्धा अनुत्तरितच आहे. नेमकं याचं उत्तर कधी मिळणार, काय मिळणार हे सुद्धा प्रश्नच आहेत. पोलिसांनी encounter करणार का नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. सुरुवातीला म्हटलं होतं आपण की हिरो आरोपीचा encounter होणार, हा मोठा प्रश्न आहे. कारण आरोपीचा encounter करायचा म्हटल्यानंतर आपलं प्रशासन, आपली न्यायव्यवस्था चालवणारे लोक हे सक्षम पाहिजेत आणि तेवढ्या चांगल्या मनाचे पाहिजेत, बुद्धीचे पाहिजेत आणि ज्यावेळेस त्यांना सामान्य माणसाची वेदना कळते ना त्यावेळेस त्या आरोपीचा encounter होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.